उन्हाळ्याच्या दिवसामध्ये थंडगार मठ्ठा प्यायला भेटलं म्हणजे अगदी मन तृप्त होतं. तर इथे मी अगदी लग्नाच्या पंक्तीत जसा मठ्ठा मिळतो त्या पद्धतीने मठ्ठा बनवणार आहे. त्यासाठी इथे मी पातेल्यामध्ये ताक घेतलेलं आहे. तर बरोबर दोन ग्लास इथे मी मठ्ठा बनवणार आहे. आणि ज्यावेळेस आपण मठ्ठा बनवण्यासाठी ताक घेतो ना, तर जर घट्ट ताक असेल ना त्याच्यामध्ये आणखी थोडंसं पाणी ओतायचं आहे, कारण तर मठ्ठा असतो ना तो जास्त घट्ट नसतो, अशा पद्धतीने पातळच असतो. आणि जर ताक नसेल, दही असेल तर दही आपण मिक्सरला फिरवून त्याचं ताक बनवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने पातळ असं ताक बनवून घ्यायचं आहे. आता आपण मठ्ठा बनवण्यासाठी इथे साहित्य घेतलेले आहे. तर इथे मी पाव चमचा आपलं साधं मीठ घेतलेलं आहे ते टाकते, पाव चमचा काळं मीठ, इथे मी पाव चमचा जिरे पावडर घेतलेली आहे आणि एक चमचा इथे मी साखर घेतलेली आहे. त्याचबरोबर अर्धा इंच आलं आहे ते असं ठेचून घेतलेलं आहे तेही टाकते. आणि इथे मी अर्धी मिरची घेतलेली आहे, मिरची तिखट होती त्याच्यामुळे मी अर्धीच मिरची घेतलेली आहे. तुम्ही मिरची आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा मग नाही टाकली तरी चालू शकते. आता हे सर्व साहित्य आपण अगदी मस्त असं ढवळून घ्यायचं आहे, एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा मठ्ठा आहे ना तो पिलं म्हणजे ना उन्हाळ्यामध्ये अगदी पोटाला गारवा मिळतो आणि आपलं मनही तृप्त होतं. लग्नाच्या पंक्तीमध्ये आपण जर गेलो तर उन्हाळ्यात जर लग्न असेल तर नक्कीच हा लग्नामध्ये मठ्ठा बनवला जातो. तर बघू शकता याच्यामध्ये सर्व साहित्य मिक्स करून घेतलेली आहेत आणि सर्व साहित्य मिक्स केली म्हणजे मठ्ठा आहे ना तो चवीला चांगला लागतो. आणि आणखी थंड आपल्याला मठ्ठा हवा असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये बर्फाचे तुकडेही टाकू शकता, म्हणजे अगदी गार असा मठ्ठा तयार होतो. तर इथे बघू शकता मी याच्यामध्ये बर्फाचे तुकडे टाकत आहे, म्हणजे मठ्ठा आहे तो अगदी गार असा थंडगार तयार होईल. तर तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये गार हवं असेल तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही याच्यामध्ये बर्फ टाकू शकता. तर इथे मी काय केलेलं आहे, बरोबर बर्फाचे चार तुकडे याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि हा मठ्ठा आहे ना तो अगदी गार असा तयार होणार आहे. तर काय होतं ब बऱ्याच वेळा आपण जे ह्याच्यामध्ये मिरची आणि आलं वगैरे टाकलेलं आहे ना ते मठ्ठा पिताना तोंडामध्ये येतं, त्याचे बारीक बारीक तुकडे आहेत ते येतात. तर आपण काय करायचं आहे, तर इथे मी काय केलेलं आहे, दोन ग्लास घेतलेले आहेत आणि दोन ग्लास भरून इथे मी मठ्ठा बनवलेला आहे.
इथे मी काय केलेलं आहे, सर्व मसालेही व्यवस्थित मिक्स केलेले आहेत आणि जो आपण बर्फाचे तुकडे टाकलेले होते ना तेही याच्यामध्ये चांगले विरघळून घेतलेले आहेत. तर लहान मुलं काय करतात, याच्यामध्ये आलं किंवा मिरच्याची टेस्ट आली, बारीक बारीक तुकडे आले की पित नाहीत. म्हणून मी काय करत आहे, हा मठ्ठा आहे ना तो गाळून घेत आहे. म्हणजे आले आणि मिरचीचे जे तुकडे असतात ना ते पिताना येत नाहीत. तुम्हाला जर गाळायचं नसेल तर नाही गाळलं तरी चालू शकते, पण माझी दोन मुलं आहेत ना ते असं तुकडे आले म्हणजे खात नाहीत, मठ्ठा पित नाहीत. तर त्याच्यामुळे मी काय करत आहे, अशा पद्धतीने मठ्ठा आहे तो गाळून घेत आहे. तर बघू शकता आपला मठ्ठा छान असा तयार झालेला आहे. आणि सगळ्यात शेवटी याच्यावरून मी चिरून घेतलेली कोथिंबीर टाकत आहे. अगदी बारीक चिरून अगदी थोडीशीच कोथिंबीर टाकायची आहे. आणि इथे आपला छान असा Tasty मठ्ठा तयार झालेला आहे. तुम्ही हवं तर ना याच्यामध्ये पुदिन्याची पानंही टाकू शकता. इथे मी फक्त कोथिंबीरच टाकलेली आहे. आणि इथे आपला Tasty असा लग्नाच्या पंगतीत मिळतो तसा मठ्ठा तयार झालेला आहे. तर बघू शकता अगदी थंडगार Tasty मठ्ठा तयार झालेला आहे. तुम्हालाही मठ्ठ्याची रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.